अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
आणि बेत फसला. ठरल्याप्रमाणे छत्रपती शंभूराजे मोगलाई जाऊन तर सामील झाले, परंतु ज्या उद्देशाने हे धाडस केले ते कार्य मात्र पूर्णपणे सिद्धीस जात नव्हते. दिलेर खान खूपच सावध आणि हुशार होता. त्याने छत्रपती संभाजीराजांच्या अवतीभोवती गुप्तहेर पेरून ठेवले होते. शिवाय राजे कधी फिरण्याच्या बहाण्याने बाहेर पडले तर तो संरक्षणाच्या नावाखाली शेकडो स्वार राजांच्या मागे पुढे ठेवायचा. छत्रपती संभाजीराजे काहीतरी गडबड करतील अशी त्यास खास भीती वाटत असावी. छत्रपती संभाजीराजांना या सर्व गोष्टींची अपेक्षा नसावी म्हणून ते वैतागून बोलले, खान साहेब, आम्ही आपले मेहमान आहोत की बंदिवान? यावर दिलेर खानाने अत्यंत सावध उत्तर दिले, राजे, आपण शहजादे आहात, सामान्य पाहुणे नाहीत. आपल्या सुरक्षेची काळजी घेणं आमचं कर्तव्य समजतो आम्ही. छत्रपती संभाजी राजांसारखे हाताला लागले रत्न गमावणे म्हणजे मूर्खपणा ठरला असता याची दिलेर खानाला जाणीव होती. म्हणूनच तो अत्यंत चौकस व सावध होता. छत्रपती संभाजी राजांना त्याने बहादूरगडासारख्या अभेद्य किल्ल्यावर आश्रयाला ठेवले होते. गड विस्तीर्ण जवळपास 600 एकरात पसरलेला व मजबूत होता. शिवाय दूरपर्यंत सपाट मुलूक मैदान. मराठ्यांचा गनिमी कावा हे हमखास हत्यार या ठिकाणी चालण्याची शक्यता कमीच, म्हणून त्याने संभाजीराजांच्या पाहुणचारासाठी बहादूरगड निवडला होता. 35,000 पाहुणे मंडळी सोबतीला ठेवूनच एका शंभूराजांसाठी एवढे पाहुणे गोळा केलेले. किती जागसूद होता दिलेर खान छत्रपती संभाजीराजांच्या बाबत ते यावरून दिसून येते. परंतु औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीचा अभ्यासक असल्याने त्याने ती रणनीती उलटवण्याचा बेत आखला. दिलेर खानास पत्र पाठवून सक्त आदेश दिला, छत्रपती संभाजीराजे आपल्या सोबत आहेत, त्यांना आघाडीवर ढालीप्रमाणे वापरा. मराठ्यांच्या विजापूरकरांच्या गोवळकोंड्याच्या प्रदेशावर हमला करावा. मुलुकगिरी करण्यासाठी छत्रपती संभाजीराजांना सोबत घ्या व गनिमांचे जास्तीत जास्त नुकसान करा. बादशहाच्या या आदेशामुळेच स्वस्त बसलेल्या दिलेर खानाने जवळचाच मराठ्यांचा किल्ला निवडला, भोपाळगड किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आणि छत्रपती संभाजीराजांना आघाडीवर ठेवून जिंकायचा असा बेत दिलेर खानाने आखला होता. मराठ्यांच्या मुलकावर हल्ला आणि तोही छत्रपती संभाजी राजांच्या नेतृत्वामुळे हे शक्य नव्हते. छत्रपती संभाजीराजांनी दिलेर खानाला स्पष्ट सांगितले, तिकडे मराठ्यांच्या मुलकाकडे फिरकायची आमची इच्छा नाही.
शिवाजी महाराजांची बदनामी करणे व मराठ्यांच्या राजपुत्राचा वापर करून मोगलाईचा लाभ करून घेणे अशी दुहेरी योजना स्वतः बादशहाने दिलेर खानाला दिली होती. त्यामुळेच दिलेर खान आपली भूमिका बदलायला तयार नव्हता. जबरदस्तीने शंभूराजांच्या मनाविरुद्ध तो छत्रपती संभाजीराजांना बादशहाच्या हुकमावरून भोपाळगडाच्या मोहिमेवर घेऊन गेला होता. परंतु सापरंद प्रसंगी दिलेर खानापुढे दुसरा पर्यायी नव्हता. भोपाळगडाचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा खूप शूरपणे लढला. चाकणसारखा विदभर भुईकोट किल्ला शाहिस्ते खानाला जिंकण्यासाठी तब्बल 56 दिवस झुंजविणारा हाच तो फिरंगोजी नरसाळा. छत्रपती संभाजी राजांच्या गुप्त आदेशानुसार त्याने किल्ला लढविण्याचा बनाव इमाने इतबारे रचला. छत्रपती संभाजीराजे खरोखरच लढत असल्याचे चित्र निर्माण केले गेले. पुढे मोगलांच्या काळात अव्वल तोफ खाण्यापुढे किल्ला जास्त वेळ टिकाव धरू शकला नाही. शेवटी किल्ला पडला व 700 मराठे कैद झाले. कैद झालेल्या त्या 700 मराठ्यांनी समोरून जाताना युवराजांना लवून मुजरा केला होता. कदाचित छत्रपती शंभूराजांची अडचण त्यांच्या मनाला माहीत असावी. शंभूराजाने दिलेर खानाला ताबडतोब बजावले, या मराठ्यांना बंदिवासाशिवाय अन्य कोणतीही शिक्षा होता कामा नये. परंतु दिलेर खानाने ऐकले नाही. राजांना गाफील ठेवून दिलेर खानाने मराठी बंदींचे एक एक हात व पाय तोडले. जनावरांपेक्षाही जास्त विटंबना केली होती. लोकांना वाटावे छत्रपती शंभूराजांच्या देखत सगळे झाले असा दाखवण्याचा तो प्रयत्न होता. पण राजांना याची कसलीही भनक लागून न देता शिक्षेची अंमलबजावणी झाली होती. शंभूराजांना दिलेर खानाचा खूप राग आला होता. दिलेर खानाने असा काही प्रकार केल्याचे कळल्यावर तडक तसेच ते घोड्यावर स्वार झाले व दिलेर खानाच्या गोटावर जाऊन आदळले. गर्जना केली, हरामखोर दिलेर खान, बाहेर ये. बाहेर 2000 शिपायांचा बंदोबस्त असूनही दिलेर खान बाहेर येण्यास घाबरत होता. यावरूनच दिलेर खानाने छत्रपती संभाजी राजांच्या गैरहजेरीत माणुसकीला काळीमा फासणारा तो शिक्षेचा कार्यक्रम राबवला होता हे सिद्ध होते. सिंहाने लांडग्याला ललकारल्यावर लांडगा जसे बिळात लपून बसतो तशी खानाची अवस्था झाली होती. खवळलेल्या सिंहाला सामोरे जाण्याची त्याची हिंमत होत नव्हती. छत्रपती संभाजी राजांच्या उपस्थितीत मराठ्यांचे अशा प्रकारे हाल पाहून छत्रपती संभाजीराजे दिलेर खानाच्या नरडीचा घोट घेण्यास तयार झाले होते.
छत्रपती संभाजीराजे जर खरोखरच दिलेर खानाला सामील झाले असते तर मराठ्यांच्या बाबत झालेल्या प्रकाराने छत्रपती संभाजी महाराज एवढे पेटून उठणे शक्य नव्हते. छत्रपती संभाजीराजे मराठ्यांच्या हिताबाबत जागसूद होते यावरून हे सिद्ध होते. परंतु ही घटना राजांच्या मनाला खूपच लागली होती. राजे खूप निराश झाले होते. औरंगजेबाच्या ऐनवेळीच्या हस्तक्षेपामुळे दैवाचे फासे उलटे पडत होते. राजे अनेक वेळा एकांतात रडत होते. ज्या ठिकाणी हे घडले त्या ठिकाणी राजे धसमसून कित्येक वेळा रडले होते. इकडे दिलेर खान बादशाला पुन्हा पुन्हा अर्ज पाठवत होता, जहापना मेहरबानी करा, संभाला मराठ्यांचा शहंशहा घोषित करा, बाप बेट्यात बेबनाव निर्माण करा, मराठ्यांच्या सल्तनतचे तुकडे करा. संभाजीला चाहणारे, त्याच्या पाठीशी उभे राहणारे भरपूर मराठे शिवाजींच्या फौजेत आहेत. त्यांना फूस देण्यासाठी, दुही निर्माण करण्यासाठी संभाजीला मराठ्यांचा शहंशहा घोषित करा. कदाचित दिलेर खानाला शिवाजी महाराजांची योजना माहीत पडली होती असे वाटते. त्यामुळेच नेमकी तीच रणनीती वापरून छत्रपती संभाजीराजांना स्वराज्याच्या विरोधात उभे करण्याचे प्रयत्न दिलेर खान करू पाहत होता. स्वराज्यात फूट पडल्याचे भासवून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न दिलेर खान जाणीवपूर्वक करीत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुत्सद्देगिरीला तशाच मुत्सद्देगिरीने मात देण्याचा दिलेर खान प्रयत्न करीत होता. अर्थात या सर्व गोष्टी स्वतः औरंगजेबाने दिलेर खानाच्या लक्षात आणून दिल्यानंतर, अन्यथा एवढे महिने तो छत्रपती संभाजी राजांसोबत एवढ्या आपुलकीने व विश्वासाने राहिला नसता.